पूर्वीचा काळ बघा, आपली आई असतील, आपली आजी असेल, आपली पणजी असेल, अत्यंत कमी वेळेमध्ये लग्न, कमी वयात लग्न व्हायचं पूर्वी. एक 16-17 वर्षाची असेल आणि त्यापूर्वी तर आपल्या आजीचं लग्न 10-12 वर्षाची असतानाच केलं जायचं. कशातलं काही कळत नाही, नवरा कशाला म्हणायचं, सासू कोणाला म्हणायचं, काही कळत नव्हतं. कमी वयात तिचं लग्न व्हायचं पूर्वी. पहा तुम्ही, आता आता रडण्याचं प्रमाण कमी आहे, पण पूर्वीच्या मुली लग्न जमलं तरी रडत होत्या. आता काही सासरात आणि माहेरात काही फरकच राहिला नाही, पण तरी शेवटी सासर ते सासरच असतं आणि माहेर ते माहेरच असतं. अजूनही गेलं ना, आता तुमचं भाग्य आहे, माझं तर जाणंच होत नाही. कधी गेलो पहाटे तर आली आली आली, गेली गेली गेली. पहाटे कीर्तनाहून जायचं, मुक्काम करायचा आणि कीर्तनासाठी सकाळीच निघायचं. मला माहेर पण जास्त वेळ भोगता येत नाही लग्न झाल्यापासून, पण अजूनही माहेरी थांबलं ना, सासरहून जाताना माहेरी जायची घाई असते, 2 दिवस बॅग आधीच भरलेली असते. पण माहेराहून जर निघायचं असेल तर पाय ओढतच नाही. पिशवी भरली आणि गाडी चालू केली तरी सतत घरात जाऊन यावंच वाटतं. काही विसरलं तर नाही ना, काही विसरलं तर नाही ना, सगळं आठवणीने घेतलेलं असतं, पण तरी सुद्धा काहीतरी विसरल्यासारखं राहून राहून वाटतं. पण विडीला कळतच नाही. शरीराने चालली जरी सासरी, पण मन मात्र माहेरच्या भिंतीतच गुंतत. मन गुंतत ना, मग काहीतरी वस्तू विसरल्याचा आभास प्रत्येक वेळी होतो. कदाचित पुरुष जातीला कळणार नाही. तुम्हाला वाटेल काय माहेर सोडणं म्हणजे काय उपकार थोडाच, ह्या संसार काय एकाच असतो का? आपल्या माणसांना सोडणं, रक्ताला सोडणं, आणि कायमचं एकदा कन्यादान झालं की बस सगळ्या गोष्टी सासरच्या स्वीकारणं. मग पहा तुम्ही, माहेरी जायला सुद्धा अनुमती नवरीची घ्यावी लागते. बाळ येशील का ग 2 दिवस? आई ते बाहेरून आले ना, मी त्यांना विचारते बरं. इतकं परस्वाधीन जीवन होतं की जगात जन्म घातलेल्या माय बापांना भेटायचं असेल तरी सुद्धा नवऱ्याची परवानगी घ्यावी लागते. अरे केवढं मोठं समर्पण आहे. कदाचित हे समर्पण पुरुष मंडळी तुम्हाला कधीच कळणार नाही. त्याच्यासाठी स्त्रीच व्हावं लागतं. स्त्री झाल्याशिवाय स्त्रीचा त्याग, स्त्रीची ममता, स्त्रीचं अंतःकरण कदाचित तेवढ्या अंशी नाही कळणार आम्हाला. माहेरचा त्याग करणं या गोष्टी एवढ्या सोप्या नसतात माईबाप.
अरे बालपण जिचं गेलं, जन्म जिचा ज्या माहेरात झाला, घरच्या प्रत्येक कोपऱ्या कान्या कोपऱ्यात ती पोरगी रांगली, भिंतीचा आधार घेऊन चालायचं शिकली, आजोबाचं वडिलाचं चुलत्याचं बोट धरून फिरायला गेली. घरात ती पोरगी जन्माला आली ना, सगळ्या घरात फक्त तिचाच आवाज घुमत होता. सगळं घर डोक्यावर घेत होती पोरगी. सगळं घर तिच्यासाठी 11-11 वाजेपर्यंत जागं राहतं. पोरगी जर घरात असेल तर तिच्या आवडीनिवडी, दीदीला काय आवडतं, दीदीला काय आवडतं, दीदीला काय आवडतं, आणि प्रत्येक गोष्टीवर हक्क जमवणारी. आजही विचारा तुम्ही, पप्पा कोणाचे आहेत? ती म्हणती पप्पा माझे आहेत. काय करा तुम्ही पोराच्या समोर पोराच्या बापाला हाणून पहा, मारू का पप्पाला? ते म्हणतो मारा आमच्या पप्पाला. पण पोरीच्या समोर मारून पहा, मारू का पप्पाला? ती पोरगी अशी बापाला हाता आडवे घालती, मारू नका आमच्या पप्पाला, रडती ती पोरगी. आणि पोराच्या समोर किती आणा, पोरं गदडे तर गदडेच, काय असेल ती. म्हणजे पोरात आणि पोरीत मी कंपॅरिझन करते, असं अजिबात भाग नाही. पण तुम्ही घ्या अनुभव. एक काकणभर पोरीचं प्रेम जरा काही जास्तच असतं. भले मनकवडेपणा असेल आमच्यात, भले मनकवडेपणा असेल, पण मनकवडेपणा पण परमात्म्याने आमच्यातच का भरलाय? पोरीसारखं प्रेम जगाच्या पाठीवर नाही मायबा. म्हणून एक तरी पोरगी अंगणामध्ये खेळावी. पोरीशिवाय घराला घर पण नाही, पोरीशिवाय अंगणाला अंगण पण नाही, पोरीशिवाय सण सण नाही, पोरीशिवाय उत्सव उत्सव नाही. लग्नात पोरी सोरी नसतील मिरवायला तर लग्न लग्न म्हणून वाटत नाही. सणात पोरी गोंधळ घालायला नसतील तर सण सण म्हणून वाटत नाही घरातला. आणि पुढचं वाक्य बोलू, मायबाप मेले तर रडायला सुद्धा पोरगी लागते. आम्ही रडल्याशिवाय मायबापाची अंत्ययात्रा सुद्धा साजरी होत नाही. हे पोरीचं प्रेम असतं. घरी पाहुणे आले ना, तुम्ही पप्प्याला सांगा, पप्प्या दूध आणायचंय. पप्प्या गिल्लासात पैसे घालितो आणि पाहुण्याच्या तोंडावर वाजितो, पाहुणे बुवा तुम्ही आले आमच्या घरी, पण आमचा बाप इतका भिकारी का तुम्हाला चहा करायला दूध पण नाही आमच्या घरी. असा वाजीत वाजीत जातो तो आणि तसाच बोंबलत येतो. तेच काम तुम्ही पोरीला सांगा, रिकामा ग्लास घेऊन येतो तो. पोरीला सांगा तुम्ही दूध आणायचं. पोरगी अशी ओढणीच्या खाली एका हातात ग्लास, एका हातात पैसे धरते, अशी घट्ट पकडून ठेवते. पाहुण्याच्या समोरून जाती आणि परत येती, तरी पाहुण्याला भनक लागत नाही. काकू थोडंसं का होईना दूध द्यावं, पण पाहुणे घरी आले. अगं बाई दूध थोडंच आहे. काकू संध्याकाळी आमच्या गाईचं निघलं ना लगेच आणून देईन मी, हे पैसे ठेवा आणि उसनं दूध द्या. पाहुणे आले तो आमच्या पप्पाची इज्जत जाईल, काकू असं नका करू. असं समजा तुमच्याच घरी पाहुणे आले होते, एक कप भर का होईना पण दूध घेऊनच येते ती पोरगी.
आणि ज्या दिवशी ही पोरगी लहान असते ना, प्रत्येक गोष्ट पप्पा माझे येतं, आई माझी. आणि अजूनही पहा तुम्ही, पोरीचं प्रेम बापावरती जरा जास्तच असतं. पोरीचं प्रेम अजूनही 6 वर्ष लागलं पोरीला, मी जन्म दिलाय फक्त मला, पण तिची आई अजून होता आलं नाही. फोन जर केला, आई बाबाकडे फोन दे, मी बोलत असते, अगं बाबाला बोलू दे ना, तो काऊन मधी मधी बोलून राहिली, बाबाला बोलू दे. काय पोरीचा जीव त्या बापामध्ये अडकलेला असतो, तुम्हाला माहिती का अडकलेला असतो? ज्यावेळी त्या परमात्म्याने विधात्याने पोरगी बनवायला घेतली, त्यावेळी त्याने बापाच्या काळजाचा भाग बाजूला केला, एक तुकडा, आणि त्या हाडा मांसाला आकार दिला आणि त्याच्यापासून पोरगी जन्माला घातली. म्हणून म्हटलं जातं पोरगी बापाचं काळीज असते, पोरगी बापाच्या काळजाचा तुकडा असते. किती निष्ठुर माणूस असू द्या, तारुण्यात बायको मेली तर रडत नाही, आई वारली तरी रडत नाही, पण पोरगी वाट लावताना किती निष्ठुर बाप असेल तो रडल्याशिवाय मात्र राहत नाही. अरे विदेही जनकासारखा महात्मा रडला जानकीला सीतेला वाट लावण्यासाठी, कनवासारखे मुनी रडले शकुंतलेला वाट लावण्यासाठी, तुकोबारायसारखा विदेही महात्मा रडला भागीरथी मातेला वाट लावताना, हिमालयासारखा पहाड रडतोय पार्वतीला वाट लावताना, आणि भीमक राजासारखा सार्वभौम सम्राट रडतोय आपल्या रुक्मिणीला वाट लावताना. लहान असते ना, ही गाडी आमच्या पप्पांनी घेतली बाई, माझं नाव गाडीवर टाकलंय, हे घर माझ्या पप्पांना माझ्यासाठी बांधलंय ना, घरावर पोरीचं नाव असतं, हे माझं ते माझं ते माझं. मोबाईल कोणाचा आहे? मोबाईल पप्पाचा नाही, माझा आहे, कारण ऑल पेपरला फोटो माझा आहे. व्हॉट्सअपचा डीपी सुद्धा पोरीचा असतो. प्रत्येक गोष्ट पोरीच्या नावाने, हे माझं ते माझं. बाप स्वतःच्या नावावर बँकेत पैसे टाकीत नाही, पण पोरीच्या शिक्षणासाठी LIC भरतो, तिच्या नावावर पैसे टाकतो, का लग्नाला कामं येतील, तिच्या शिक्षणाला कामं येतील. आणि हीच पोरगी ज्यावेळी 20-22 वर्ष आपल्या घरी राहते आणि 22 वर्षाच्या नंतर अचानक तो दिवस येतो, लग्न जमतं तिचं, महिना 2 महिन्यावरती लग्नाची तारीख काढलेली असते. ज्या दिवशी लग्नाची तारीख फिक्स होते ना, माझ्या ताईंनो, ज्यांचे लग्न व्हायचेत, ज्यांचे जमले असतील, ज्यांचे करायचे असतील, जून महिन्यामध्ये, मेच्या शेवटी आणि दिवाळीमध्ये ज्यांची लग्नाची तारीख कधी फिक्स होईल ना, तिनं त्या दिवशी जेवणाचं ताट भरा आणि बापाच्या समोर घेऊन जा आणि बापाला स्वतःच्या हाताने दोन घास भरवा. त्या दिवशी बापाचा चेहरा पडलेला असतो. का? माझं बोट धरून चालायचं शिकली, माझ्या अंगणात जी खेळली बागडली ती माझी पोरगी 2 महिन्यानंतर माझं घर सोडून कायमची नवऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे. या चिंतेने बापाचा चेहरा पडलेला असतो. लग्नामध्ये पोरगी जर सगळ्यात जास्त कुणाच्या गळ्यात पडून रडत असेल तर ती बापाच्या गळ्यात पडून रडते. आजीच्या गळ्यात पडली ना तर आजीला सांगते, आजी माझ्या वडिलाकडे लक्ष देत जा बरं का, खात नाही दिवस दिवस. आईला म्हणते, आई सारखं नको ग बाबाला बोलत जाऊ, किती फटकळ सारखी बोलतेस ग तू, किती मनस्ताप होतो माझ्या बाबांना. बाबाला सांगते, हे बघ आतापर्यंत तुझ्या चुकावर पांघरून घालणारी मी होते, पण तुला माहिती ना आपले बाबा आजारी असतात, घरी लवकर येत जा, अभ्यास करत जा, बाबाच्या कामामध्ये बाबांना मदत करत जा, आता उन्हाडक्या करत फिरू नकोस, आता राहण राहिला नाहीस तू. आणि वडिलाच्या गळ्यात ज्यावेळेस पडून रडते ना, बाबा तुम्हाला शुगर बीपी आहे ना बाबा, सकाळी काही खाल्ल्याशिवाय घराच्या बाहेर पडत जाऊ नका हो बाबा, कारण आता तुम्हाला 2 घास भरणारी तुमची चिमणी आता घरी राहिलेली नाही. मला कदाचित तुम्हाला तुमच्या नाश्त्याच्या वेळी फोन करणं होणार नाही. वेळेवर जेवत जा, वेळेवर नाश्ता पाणी करत जा, वेळेवर दवाखाना करत जा. आता मला फोन करणं होणार नाही कदाचित तुम्हाला. एवढ्या काळजीचा वार जी काळजात घेऊन पाहते, अरे दूर राहते पण हित्याच पित्याचं हित साध्य करते, म्हणून तर तिला दुहित म्हटले. दूर राहते पण हित मात्र वडिलाचं करते. किती बी वाईट नवरा असेल, किती बी धोरणी असेल, किती पिदडा असेल, बायकोकडे लक्ष देणारा न असेल, पण अशा अनेक महिला असतील इथं ज्या बापाच्या इज्जतीसाठी ना सासरी नांदल्या. का? याच्या नादी लागून संसाराचं वाटोळं करावं तर उद्या समाज माझ्या बापाकडे पोट दाखल, आमक्याची पोरगी ना नवऱ्याच्या घरी नांदत नाही. प्रत्येक पोरीच्या जीवनामध्ये बिदाई वाट लावणं हा प्रसंग येतो. वाट लावणं दोघांचं असतं. एक पोरीला वाट लावत असताना, पोरीला पाठवत असताना तिलाही वाट लावणं म्हणतात. आणि एखादा माणूस जर मेला त्याला स्मशानात पोहोचवताना सुद्धा वाट लावूनच म्हणतात.
वाटं लावणं दोघांचंही असतं, पण फरक एवढा असतो. प्रेताला वाटं लावत असताना सगळं जग रडत असतं. ज्याला वाटं लावायचं तो झोपला असतो, झोपलेला असतो तो. पण पोरीला वाटं लावणं हा प्रसंग इतका बिकट असतो, निष्ठुर असणारा माणूस सुद्धा रडतो. कारण जग तर रडतच असतं, पण जिला वाटं लावायचं ना ते प्रेत सुद्धा रडत असतं.